कोल्हापूरच्या हद्दवाढीचा निर्णय विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात धुमसण्याऐवजी तो महायुतीतच अधिक धुमसतोय. कोल्हापुरात आजच्या घडीला हे चित्र आहे. मी असं का म्हणतोय, पाहूया विस्तारानं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अनौपचारिक बैठक पार पडली आणि कोल्हापूरची हद्दवाढ आवश्यक असल्याचं यातून सांगितलं गेलं. या मुद्द्यानं चांगलीच गती घेतली. यावरून स्थानिक प्रतिनिधी आपलं मत व्यक्त करतायत आणि नेमकं या हद्दवाढीच्या मुद्द्यावरूनच महायुतीत वातावरण गरम झाले. हद्दवाढीबाबत बोलताना मंत्री हसन मुश्रीफ व पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्पष्ट केले की मुख्यमंत्री अथवा वरिष्ठ नेते याबाबत काय निर्णय घेतील त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे. मुख्य आबिटकरांनी हद्दवाढ ही कोल्हापूरच्या विकासासाठी आवश्यकच आहे, त्यामुळे ती होणं गरजेचं असल्याचं म्हटलंय. याच महायुतीचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी मात्र या मुद्द्यावर भाष्य करताना मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कोल्हापूरच्या हद्दवाढ निर्णयाबाबत ते सकारात्मक असल्याचं म्हटलंय. तसे आदेशही प्रशासनाला देण्यात आल्याचं ते म्हणाले. ज्यांचा विरोध आहे त्यांची समजूत काढण्यात देखील आम्ही यशस्वी होऊ असं त्यांनी म्हटलंय. हद्दवाढीवर बोलताना कोल्हापूर दक्षिण महायुतीचे आमदार अमल महाडिक यांनी म्हटले की हद्दवाढीबाबत मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत कोणतीही अधिकृत बैठक घेतलेली नाही, त्यामुळे जिल्ह्यातील नेते किंवा लोकप्रतिनिधी यांनी यावर भूमिका मांडणं गडबडीचं होईल. त्याचबरोबर महायुतीचे आमदार चंद्रदीप नरके यांनी हद्दवाढीचं लगीन लावायचं तर मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत असणं गरजेचं असल्याचं म्हटलं तरच हे नातं पुढं जाईल असं कोडिंगमध्ये म्हटलंय. म्हणजे कोल्हापूर शहरातील नागरिक हद्दवाढ होऊ दे असं म्हणत असतील तर ग्रामीणमधील जनतेचा विरोध आहे, तो का आहे याचाही विचार झाला पाहिजे. कोल्हापूर मनपाला आपले प्रश्न सुटत नसतील तर ग्रामीणच्या जनतेने काय यावं असा सवाल करत वातावरणच त्यांनी बदलून टाकले. वर आमदार क्षीरसागरांबद्दल बोलताना ते म्हणतायत की आमदार क्षीरसागर हे फक्त शहराचा विचार करतायत, त्यांनी ग्रामीणचाही विचार केला पाहिजे. या हद्दवाढीच्या निमित्तानं आता महायुतीचं वातावरण तापले, त्यामुळे अंतर्गत धुसफूसही सुरू असल्याची आता चर्चा खाजगीत बोलली जाते. या सर्वाचा विचार केल्यास हद्दवाढीबाबत काय भूमिका घ्यायची यावरून महायुतीच्या नेत्यांमध्येच संदिग्धता असल्याचं जनतेला काय वाटतं हा मुद्दाच आजच्या घडीला बाजूला पडलाय. वरिष्ठ नेत्यांची नावं घेत कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी आपली मतं रेटतायत असं वाटतं का? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.